नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत शास्त्रानुसार देवांना आंघोळ कसे घालावे, देवांना आंघोळ घालताना कोणती चूक करायची नसते, देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचे काय करावे, देवांना आंघोळ घातलेले पाणी चुकूनही या ठिकाणी टाकू नका, देवाला अशा पाण्यानं चुकूनही स्नान घालू नका, असे पाणी देवांना आंघोळ घालण्यासाठी वापरू नका. यामुळे संपूर्ण घराला दोष लागतो आणि घरात अडचणी व अपयश येऊ लागते. तर मंडळी, देवांना स्नान घालण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे आणि देवांना स्नान घातल्यामुळे देव प्रसन्न होतात. पण देवांना स्नान घालण्यासाठी अशा पाण्याचा जर आपण उपयोग करत असाल तर आपणास अनेक अडचणीचा सामना करावा लागू शकतो. म्हणूनच देवांना स्नान घालण्यासाठी अशा पाण्याचा उपयोग करू नका. तर मंडळी, देवांना स्नान घालणे हे हिंदू धर्मात एक अत्यंत महत्त्वाचे आणि पवित्र कार्य मानले जाते. यामागे अनेक कारण आहेत. देवांना स्नान घालण्याचे महत्त्व पाहूया. देवांना स्नान घालणे म्हणजे त्यांना आणि त्यांच्या मूर्तींना शुद्ध करणे असा अर्थ होतो. या स्नानाने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते आणि देव आपल्यावर प्रसन्न होतात. आध्यात्मिक शुद्धता. स्नानाने केवळ शरीरच नाही तर मन आणि आत्मा देखील शुद्ध होतात. आपण जसे रोज आंघोळ करतो तसेच देवाला सुद्धा आंघोळ घातली पाहिजे. जर घरात रोज देवपूजा होत नसेल त्या घरात अडचणी व गरिबी येऊ शकते आणि हे सत्य आहे. देवांना प्रसन्न करण्यासाठी आपण देवांना रोज आंघोळ घातली पाहिजे. स्नानाने देव प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने भक्ताला लाभ मिळतो. देवांना स्नान घातल्यानंतर घरात एक प्रसन्न वातावरण निर्माण होतं आणि ते वातावरण आपल्यासाठी आणि आपल्या घरासाठी खूपच लाभदायक ठरू शकतं. तर मंडळी, देव स्नानाने पावन होतात, ज्यामुळे त्यांना अधिक ऊर्जा मिळते. विधी आणि परंपरा. देवांना स्नान घालणे हे हिंदू धर्मातील एक प्राचीन विधी आहे जी अनेक पिढ्यानपिढ्या चालू आहे. आज तागायत सुद्धा याचे पालन केले जाते. देवांना स्नान घालण्यासाठी शुद्ध आणि पवित्र पाणी वापरले जाते. देवांना स्नान घालणारे पाणी कधीही आपण पिलेलं नसावं. शक्यतो देवाला स्नान घालणारं पाणी ताजंच असावं. पण तुमच्याकडे पाणी रोज येत नसेल तर आपण देवासाठी एक वेगळी कळशी भरून ठेवू शकता आणि त्याच पाण्याने देवांना आपण स्नान घातलं पाहिजे. देवाला आपण ज्या पाण्याने स्नान घालतो ते पाणी उघडे ठेवलेले नसावे. उघडे ठेवलेले पाणी हे अपवित्र मानले जाते, कारण त्यावर किडे मुंग्या बसल्या जातात किंवा नकारात्मक शक्ती आकर्षित होते आणि त्याच्या प्रभावाने ते पाणी अपवित्र होते. यामुळे अशा पाण्याने देवांना स्नान चुकूनही घालू नका, यामुळे आपणास दोष लागू शकतो. त्याचबरोबर देवांना स्नान घालणाऱ्या पाण्याला आपण दिवसभरात कधीही स्पर्श करू नये. मंडळी, आपणास पिण्यासाठी जे पाणी योग्य असतं अशाच पाण्याने देवांना सुद्धा स्नान घातलं पाहिजे. आपण जे पाणी पिऊ शकत नाही अशा पाण्याने देवाला चुकूनही स्नान घालू नका, यामुळे आपणास खूप मोठा दोष लागू शकतो आणि देवपूजा केल्याचा कोणताही लाभ आपणास मिळत नाही. तर मंडळी, आपण अस्वच्छ पाणी पित नाही तर देवांना सुद्धा अशा पाण्यानं स्नान घालू नका.
याच्या एवढं दुसरं कोणतंही पाप नाही. देवांना स्नान घालतेवेळी त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल मिसळून आपण स्नान घातलात तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते आणि आपण केलेली पूजा पावते सुद्धा. तर मंडळी, शास्त्रानुसार देवांना कोमट पाण्याने स्नान घालणे शुभ मानले जाते. आपली देवावर खूप श्रद्धा असते, आपला देवावर भरोसा असतो, आपण देवावर डोळे झाकून विश्वास ठेवतो, कारण करता करविता तोच आहे. जीवनात देवाशिवाय पानही हलू शकत नाही, त्याच्या इच्छेशिवाय कोणतीही गोष्ट घडत नाही. मग थंडीच्या वगैरे दिवसामध्ये आपण जसं गरम पाण्याने स्नान करतो तशाच प्रकारे देवांना सुद्धा कोमट पाण्याने स्नान घालावे, कारण आपण जेवढी निस्वार्थ सेवा करतो तेवढेच देव आपल्याला कितीतर पटीने जास्त देत असतो. त्याचबरोबर शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे देवांना स्नान घालताना त्या पाण्याला नखाचा स्पर्श चुकूनही होऊ देऊ नका. नखाचा स्पर्श झाल्यामुळे ते पाणी अपवित्र होते आणि हे शास्त्रात लिखित आहे. पद्मपुराणात याचा स्पष्ट उल्लेख आढळून येतो. तर मंडळी, देवांना स्नान घालतेवेळी मंत्र आणि प्रार्थना म्हणायची असते. देवांना स्नान घालताना मंत्रजाप अवश्य केला पाहिजे, तरच आपणास देवपूजा केल्याचा पूर्ण लाभ मिळू शकतो. आपण देवपूजा करताना चुकूनही बोलू नका, यामुळे देवपूजेत एकाग्रता राहत नाही. देवांना आंघोळ घालताना घंटी वाजवली पाहिजे, यामुळे देव प्रसन्न होतात. देवांना स्नान घातल्यानंतर स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यावे, गंध अक्षता आणि फुले अर्पण करावे, यामुळे देव प्रसन्न होतात. गंध अक्षता फुले अर्पण केल्यानंतर देवांची आरती करावी. देवांची आरती केलीच पाहिजे, बिना आरतीची पूजा आपणास पावत नाही, म्हणून आरती केलीच पाहिजे. देवपूजा झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने बनवलेला नैवेद्य देवांना अर्पण करावा. देवांना स्नान घालणे हे केवळ विधी नाही, तर एक धार्मिक आणि आध्यात्मिक अनुभव आहे, ज्यामुळे देवाला प्रसन्न करता येते आणि भक्तांना त्याचा लाभ मिळतो.
देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा योग्य असा उपयोग आपण पाहणार आहोत. कारण देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा योग्य उपयोग होत नसेल तर देवपूजा, पूजापाठ, मंत्रजाप किंवा अजून कुठली सेवा करूनही आपल्या घराला दोष लागतो. जर आपल्या घरात देवपूजेच्या पाण्याची अशी चूक होत असेल तर शंभर टक्के आपल्या घराला दोष लागतो. देवपूजा करताना या छोट्या छोट्या चुका टाळून आपण देवपूजेचे संपूर्ण फळ प्राप्त करू शकतो. नियम छोटेसेच असतात, पण दुर्लक्ष करून चालणार नाही. देवांना आंघोळ घालताना सर्वात प्रमुख चूक म्हणजे एका देवाचं पाणी दुसऱ्या देवावर पडणार नाही याची काळजी घ्यावी. असं केल्यामुळे आपणास दोष लागतो. देवाऱ्यातून देव काढण्यासाठी एक सेपरेट तामण घ्यावं, त्यामध्ये सर्व देव ठेवावेत. हातामध्ये एक एक देव घेऊन देवांना व्यवस्थित आंघोळ घालावी. एका देवाचं पाणी दुसऱ्या देवाच्या अंगावर पडणार नाही याची व्यवस्थित काळजी घ्यावी, कारण देवाचं पावित्र्य राखणं हे आपलं कर्तव्य आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचं काय करावं?
देवांना आंघोळ घातलेलं पाणी थोडंसं आपण ग्रहण करावं. ते पाणी सर्व घरामध्ये शिंपावे, कारण त्या पाण्यात दैवी शक्ती असते. अगदी कानाकोपऱ्यात हे पाणी शिंपलं पाहिजे. घराच्या अगदी कानाकोपऱ्यात हे पाणी शिंपायचं आहे. नंतर उरलेलं पाणी तुळशीला अजिबात घालायचं नाही, कारण तुळशीसुद्धा देवी आहे. देवांना आंघोळ घातलेलं पाणी हे तुळशीला घातल्यामुळे आपणास भयंकर असा दोष लागतो. तर हे पाणी अन्य कुठल्याही फुलाच्या झाडाला घालू शकता, पण देववृक्ष असलेल्या झाडाला आपण घालू शकत नाही. तुळशी किंवा शमीपत्र अशा देवरूपी झाडाला आपण देवांना आंघोळ घातलेलं पाणी हे घालू शकत नाही. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडे फुलाची झाडं नसतील तर कृपया हे पाणी रस्त्यावर किंवा कोणाचा पाय पडेल अशा ठिकाणी किंवा बेसिंगमध्ये चुकूनही टाकू नका. यामुळे तुम्ही विचारसुद्धा करू शकणार नाही की आपणास किती भयंकर दोष लागतो, कारण बेसिंगचं पाणी हे गटरीला जोडलेलं असतं आणि आपण तिथेच खरकटंसुद्धा टाकत असतो. यामुळे बेसिंगमध्ये देवाचं पाणी चुकूनही घालू नका. यामुळे देवपूजेचं फळ तर काहीच मिळणार नाही, मात्र खूप मोठा दोष लागतो. यामुळे आपल्या घरात अनंत अडचणी निर्माण होतात. अचानक काहीतरी नुकसान होऊ लागतं. याची कल्पना सुद्धा आपण केलेली नसते की आपलं किती नुकसान होऊ शकतं. तर मैत्रिणींनो, देवाचं पाणी हे बेसिंगमध्ये चुकूनही टाकू नका. आपल्या घरातील फुलाच्या झाडाला आपण हे पाणी घालू शकता. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.